बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सर्वसामान्य गोरगरीब जनतेचा आशीर्वाद हेच माझे शक्तिस्थान. सो नीता शामराव पडळकर. पंढरपूर राज्यातील एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असलेल्या पंढरपूर शहरात सध्या नगरपालिका निवडणुकीचे वातावरण तापले आहे. वेगवेगळ्या प्रभागात अनेक समाजसेवक निवडणुका लढवण्याच्या तयारीत आहेत. मात्र तीव्र स्पर्धा, कडक झुंज असल्याने काहीच्या मनात धाकधूक निर्माण झाली आहे. मात्र प्रभाग क्रमांक 12 मधील शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवार नीता शामराव पडळकर यांचे पारडे जड असून त्यांनी व त्यांच्या कुटुंबाने केलेल्या सामाजिक, सांस्कृतिक व राजकीय कामामुळे त्यांच्याबद्दल जनतेत आदर आणि निष्ठेची भावना आहे. सो नीता शामराव पडळकर यांचे कामामुळे जनतेने त्यांचे एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. कोणते पद नसताना कसलेही अपेक्षा न ठेवता त्यांनी सामाजिक कार्य निस्वार्थ व भावनेने केले आहे. समर्पित कामाचे जनसेवक, हक्काचा नेता अशी त्यांची ओळख निर्माण झाली आहे. गेल्या 15 वर्षापासून शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असलेले सागर पडळकर विविध सामाजिक कार्यात सहभागी असतात. त्यांच्या सामाजिक कार्याचे आणि लोकसंपर्काचा निश्चित फायदा होईल. पडळकर कुटुंबांनी महिला बचत गट, महिला सशक्तीकरण, विविध सांस्कृतिक, शैक्षणिक कार्यात मोलाचा सहभाग घेतला असल्याने जनतेच्या मनात आपुलकीची भावना आहे. निष्ठावंत व काम करणाऱ्या नेत्यांनी संधी दिली पाहिजे असे मत या प्रभागात असून जनतेचे केलेले काम, विकास हाच त्यांचा विजयाचा प्रमुख भाग असेल अशी खात्री या भागातील नागरिकातून व्यक्त केली जात आहे.